पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे प्रदेश अध्यक्ष साहेबांना की या ठिकाणी तुम्ही भुसावळला या. एक मोठा कार्यक्रम तुमचा भुसावळच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डी एस ग्राउंडला ठेवतो, तुमचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेतो. पण या भुसावळकर जनतेच्या आधी पाण्याचा आक्रोश, रस्त्याचा आक्रोश तुम्ही आधी ऐका. या गणेश भक्तांचा आक्रोश तुम्ही ऐका. गणरायाच्या भक्तांचा होणारा अपमान तुम्ही या ठिकाणी थांबवण्यासाठी भुसावळला या. मग नंतर आमदार संजय सावकार तिकीट द्या. गरज नाही आमदार संजय सावकार तिकीट द्यायची. अरे जे प्रश्न सोडवत नाही पंधरा पंधरा वर्षापासून त्या माणसाला पुन्हा तिकीट देऊन तुम्ही का भुसावळकरांचा अपमान करणार आहेत? या, तुमचा सन्मान करतो, परंतु आम्हाला आमदार संजय सावकारांना तिकीट देऊन भुसावळकरांचा अपमान थांबवा. त्याच्या आधी तुम्ही भुसावळची पाहणी करायला, हे माझं तुम्हाला निमंत्रण आहे भुसावळकर जनतेच्या वतीने. आज या ठिकाणी तातडीची पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा आहे की मागे वगैरे आपण गणपतीजींचं आगमन झालं त्यावेळेस गणरायांना डोक्यावरती घेऊन आपण रस्त्याचा आक्रोश त्या ठिकाणी मांडला. नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे व आमच्या विविध दहा संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही जन आक्रोश रस्त्याचा मांडला. आणि या ठिकाणी त्यानंतर आमदारांना अचानक जाग आली. भुसावळ शहरामध्ये सर्वत्र खड्ड्यांच्या रस्त्यांची चर्चा होत असताना आमदारांना अचानक जशी एखादी उबडी यावी त्या पद्धतीने त्यांना एकदम जाग आली आणि खडबडून त्यांनी भुसावळकर जनतेची माफी मागितली. अहो, भुसावळकर जनतेची माफी मागून या ठिकाणी प्रश्न सुटणार आहे का? कुठे कुठे माफी मागणार आहात? त्यांची नुकसान भरपाई तुम्ही करणार आहात का? काय काय त्यांचं नुकसान झालेलं आहे, मानसिक नुकसान झालेलं आहे, मानसिक छळ झालेला आहे, त्याची भरपाईची तुम्ही माफी कशी मागणार? त्यांचा दवाखान्यामध्ये पैसा गेलेला आहे, आजार झालेले आहेत, अनेकांचे या ठिकाणी बॉडीला त्रास झालेला आहे, अनेकांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दवाखान्यामध्ये पैसा गेला आहे, त्या रुग्णांची तुम्ही माफी मागणार आहात का? तुम्ही माफी या ठिकाणी जो त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे त्याची भरपाई तुम्ही करणार आहात का? या ठिकाणी या संपूर्ण भुसावळकरांच्या जे गणरायाचं आगमन होत असताना या ठिकाणी जे गणरायाचा अपमान झालेला आहे, जे गणेश भक्तांचा अपमान झालेला आहे, त्यांची तुम्ही त्या ठिकाणी नाक घासून जरी माफी मागितली तरी या अपमानाची भरपाई होऊ शकत नाही. कारण की हा खूप मोठा गुन्हा आहे, हा खूप मोठा अपराध आहे. चुकीला माफी नाही आमदार साहेब. आणि म्हणून तुम्ही जे माफी मागितलेली आहे त्या माफीला भुसावळकर जनता अजिबात माफ करणार नाही. तुम्हाला सीओची बदनामी, सीओची बदली करायला तुम्हाला वेळ आहे, तुम्हाला उद्याच्या दिवशी एखाद्या इन्स्पेक्टरची बदली करायला वेळ आहे, एखाद्या परांत साहेबांची, एखाद्या या एरियातला एखादा अधिकारी जर तुमच्या मनासारखं काम करत नसेल तर तुमची त्यांची बदली करण्यासाठी तुम्हाला त्यांच्या विरोधात काड्या करायला तुम्हाला वेळ आहे. मागे तुम्ही परांत साहेबांची बदली केली, मागे तुम्ही आता एकदम चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी वाघमोडे साहेब यांची देखील तुम्ही बदली केली तडकाफडकी. अशा पद्धतीने कामकाज नाही चालत. जर तुमच्यामध्ये धमक होती पंधरा वर्षापासून तर आतापर्यंत हा रस्ता का तयार झाला नाही? डांबरीकरण करण्याची या ठिकाणी गरज नसताना सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचं आश्वासन कर्तव्यदक्ष आमच्या प्रांताधिकारी साहेबांनी दिलेलं आहे आणि ते करतील, त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. परंतु ही लढाई अजून संपलेली नाहीये, माफीने हा प्रश्न सुटणार नाहीये. म्हणून गणरायाचं जे विसर्जन आहे ते सतरा तारखेला होत आहे, त्याच्या आधी चौदा तारखेला दुपारी दोन वाजता जे बस स्टँडची अवस्था तुम्ही पाहिलेली आहे, सगळीकडे चिखल आहे, सगळीकडे पाणी आहे, तिथूनच त्या चिखलातून त्याच पाण्यातून तिथून आम्ही जे आहे छत्रपती शिवबांना बाबासाहेबांना वंदन करून रस्त्यांच्या खड्ड्यांची प्रेत यात्रा काढणार आहोत दुपारी दोन वाजता. आणि त्या ठिकाणी वाजंत्री वाजवत वाजवत ते या ठिकाणी जे आहे आम्ही हिंदू धर्माप्रमाणे या ठिकाणी जे आहे प्रेत यात्रा या ठिकाणी काढणार आहोत. आणि वरणगावचं देखील हे भुसावळला बस स्टँड पासून दुपारी दोन ते तीन वाजच्या दरम्यान ही खड्ड्यांची प्रेत यात्रा निघेल आणि चार ते पाचच्या दरम्यान वरणगावकरांचा पाण्याचा प्रश्न पंधरा पंधरा दिवसानंतर पाणी येत आहे, भुसावळचा पाण्याचा प्रश्न पंधरा पंधरा दिवसानंतर पाणी येत आहे. ह्या पाण्याचा आक्रोश घेऊन देखील वरणगावला आम्ही त्या ठिकाणी जे आहे आम्ही वरणगावच्या बस स्टँड पासून तर वरणगावच्या नगरपालिकेपर्यंतही ही प्रेत यात्रा आम्ही तिथेही काढणार आहोत. वरणगावला वरणगावच्या पन्नास हजार लोकांनी माझी पत्नी विद्यमान नगरसेविका भुसावळ सौ पुष्पा जगन सोनवणे यांना निवडून दिलं आणि म्हणून वरणगावचा पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस पंचायत समितीमध्ये मांडला, रस्त्याचा आक्रोश मांडला, पुन्हा भुसावळ नगरपालिकेमध्येही रस्त्याचा पाण्याचा आक्रोश आम्ही दोघं पती पत्नीने मांडला, म्हणून पंचायत समिती सदस्या तत्कालीन वरणगावच्या सौ पुष्पा जगन सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये महिलांच्या दहा संघटनांच्या वतीने ती प्रेत यात्रा निघेल. माझी तर या ठिकाणी विनंती आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे प्रदेश अध्यक्ष साहेबांना की या ठिकाणी तुम्ही भुसावळला या, एक मोठा कार्यक्रम तुमचा भुसावळच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डी एस ग्राउंडला ठेवतो, तुमचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम घेतो, पण या भुसावळकर जनतेच्या आधी पाण्याचा आक्रोश, रस्त्याचा आक्रोश तुम्ही आधी ऐका, या गणेश भक्तांचा आक्रोश तुम्ही ऐका, गणरायाच्या भक्तांचा होणारा अपमान तुम्ही या ठिकाणी थांबवण्यासाठी भुसावळला या, मग नंतर आमदार संजय सावकार तिकीट द्या. गरज नाही आमदार संजय सावकार तिकीट द्यायची. अरे जे प्रश्न सोडवत नाही पंधरा पंधरा वर्षापासून त्या माणसाला पुन्हा तिकीट देऊन तुम्ही का भुसावळकरांचा अपमान करणार आहेत? या तुमचा सन्मान करतो, परंतु आम्हाला आमदार संजय सावकारांना तिकीट देऊन भुसावळकरांचा अपमान थांबवा, त्याच्या आधी तुम्ही भुसावळची पाहणी करायला, हे माझं तुम्हाला निमंत्रण आहे भुसावळकर जनतेच्या वतीने.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताणी उचलाया रे.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल गाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
तिने गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
गोड किती बघताणी उचलाया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.